हा कादंबरीचा विषय होऊ शकतो कल्पनाच करवत नाही. भस्म म्हणजे राख. राख हा कादंबरीचा साहित्याचा विषय होऊ शकतो. पण जेव्हा याचा अंतरंगात शिरलो, जेव्हा ही कादंबरी वाचण्यात आली, तेव्हा मूळ लेखक कोण आहे हेच कळत नव्हतं. सगट सर आहेत का उत्तमजी तुपे आहेत तेच कळत नव्हतं. आता उत्तमजी म्हणजे सरांचं समीक्षण, परीक्षण, अवलोकन एवढं प्रभावी आहे, तर ही मूळ उत्तम तुपे यांची मूळ कादंबरी, मूळ लिखाण किती भारी असेल याची मला प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे सर, उत्तम तुपे नावातच उत्तम आहे आणि तुपे म्हणजे तुपासारखे स्नेहाळ, मधाळ आणि रवेदार, स्निग्ध. तर खरंच त्यांचं.